नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र श्रावण रामदास आणि तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा हा यूट्यूब चॅनल. तर आज आपण आपल्या मेंढ्या आल्या आहे जंगलामध्ये चरायला. बघू शकता पाठीमागं आपलं जंगल. तर ह्या जंगलात आपल्याला वाघापासून जास्त आपल्या मेंढ्यांना धोका आहे. जंगली जनावर जनावरांपासून जास्त जास्त धोका आहे आपल्या मेंढ्यांना. तर त्यासाठी मी आपण एक जुगाड केला आहे आणि तो जुगाड मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज पहिल्यांदाच आणला आहे आपण त्याला डोंगरामध्ये. तर ते जुगाड त्याच्यामध्ये मित्रांनो रेकॉर्डिंग वगैरे सारं काय होतं. तर आपण आणला आहे मित्रांनो साऊंड. हा साऊंड मित्रांनो पाहून घ्या, हा साऊंड आणला आहे आपण मेंढ्यांमागं. तर मी तुम्हाला थोडंसं दाखवतो मित्रांनो त्याचं. तर बघू शकता की त्याचे बटणं. तर ह्याच्यात आपण ब्लूटूथ कनेक्ट करू शकतो, मेमरी कार्ड टाकू शकतो आणि ते चार्जिंग करावं लागतं. तर त्याला चार्जिंगची पण सुविधा दिलेली आहे आणि तसंच मेमरी कार्ड, तसंच ब्लूटूथ कनेक्ट आणि आपले जे जुने मोबाईल आहे त्या मोबाईलासारखे त्याला बटणं दिले, सात बटणं आहे त्याला. तर हे ह्यो इथं आवाज जास्त करतो आणि आवाज जास्त करत असल्यामुळं इकडं तुम्ही पाहू शकता जाळ्या जास्त आहे. तर ह्या जाळ्यांमुळं इथं इथं तरी स थोड्या कमी प्रमाणात जाळ्या आहे, पण आपण डोंगरात गेल्यावर जास्त प्रमाणात जाळ्या आहे. आणि वाघा वाघ असन वाघ असन किंवा जंगली जरा जनावर असतील तर यांच्यापासून जास्त जास्त आपल्या मेंढ्यांना धोका होतो किंवा आपली कोणतीही मेंढी, बकरी किंवा कोकरू खाऊ नये त्याच्यासाठी आम्ही हा एक देशी जुगाड आणलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो.
Turn on. Music. Music.
तर अशा प्रकारे त्याचा आवाज आपण असा मेंढरांच्या आजूबाजूने फिरत असताना त्याला वाजवायचा, कारण दिवसभर आपण आलडू आलडू दमून जातो, तर त्याच्यामुळं हा जुगाड आहे. तर त्याच्यात बरेचसे आवाज आपण रेकॉर्ड पण करू शकतो, बोलू शकतो. तर तुम्हाला दाखवतो मी बोलून पण.
Turn on. Music. Start recording.
हॅलो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा माईक, त्याच्यावर आपण बोलू पण शकतो आणि तसंच त्याच्यावर विविध प्रकारच्या प्राण्यांचे आवाज पण काढू शकतो. Hello hello hello. तर आपल्या चॅनलवर नवीन आलेल्या सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलींनी तसेच नवीन आलेले सर्व सदस्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संघर्ष जीवनाचा या यूट्यूब चॅनलला फॉलो नक्की करा मित्रांनो. तर कसं काय वाटला आपला हा जुगाड माईकचा, तर कसं काय नाही नक्की सांगा आणि भेटूया आपण एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.